नमस्कार, मी स्नेहल. आपल्याला नेहमीच पार्लरला जायला मिळते असं नाही. आपल्या चेहऱ्यावरती जे ओठांवरती जे केस असतात ते आपल्याला नको असतात आणि ते कसे काढायचे ते आज आपण इथे बघणार आहेत. आणि त्यासाठी आपण घरच्या साहित्यामधून इथे एक रेमेडी तयार करणार आहेत आणि ती रेमेडी वापरून तुम्ही तुमच्या ओठावरचे केस जे आहेत ते काढू शकता. त्यासाठी आपण इथे अलोवेरा जेल म्हणजेच कोरफड घेतलेली आहे. आता ही कोरफड आपल्या कुंडीमध्ये असते. जर तुमच्याकडे अशी कोरफड नसेल तर बाजारामध्ये मिळते कोरफडचे जेल जी मिळते ती वापरली इथे तरी चालेल. एक चमचा आपण ती घेतलेली आहे. आपण इथे फ्रेश जेल घेतले एक चमचा. आता ही आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव अशी करून घ्यायची आहे. इथे आपण अर्धा चमचा बेकिंग सोडा वापरले आहे. बेकिंग सोडासुद्धा यामध्ये चांगला असा मिक्स करून घ्यायचा आहे. आपण जे इथे रेमेडी बनवणार आहोत ही रेमेडी वापरून आपण आपल्या ओठावरचे जे केस असतात आपल्याला नको असलेले ते याच्याने काढू शकतो. यासाठी आपल्याला इथे वॅक्स करायची गरज नाही, कारण जर वॅक्स केला तर आपली स्किन खेचली जाते. त्यासाठी आपण आता ही रेमेडी तयार करत आहे. आता इथे आपण कोलगेट वापरली आहे. आता कोलगेट ही रेड आहे, जर तुमच्याकडे व्हाईट कोलगेट असेल ती वापरली तरीही चालेल. आता कोलगेटसुद्धा इथे आपल्याला चांगली अशी मिक्स करून घ्यायचे. पार्लरमध्ये जाऊन आपल्याला खूप पैसे खर्च करावे लागतात किंवा मग महागडे प्रोडक्टसुद्धा आपल्याला यासाठी विकत घ्यावे लागतात. तर इथे आपण मस्त असं घरच्या साहित्यामधूनच आपल्या स्किनची काळजी घेणार आहोत. आता हे चांगलं आपण इथे मिक्स करून घ्यायचे. कोलगेट, सोडा, बेकिंग सोडा आणि जेल, कोरफड जेल हे चांगलं एकजीव करून घ्यायचे आपल्याला. इथे आपण एक चमचाभर असं तांदळाचं पीठ म्हणजे राईस फ्लॉवर इथे वापरलं आहे. तांदळाचं पीठ एक चमचा त्यामध्ये चांगलं मिक्स करून घ्यायचं, एकजीव असं करून घ्यायचं. हे आपण चेहऱ्याला लावल्यामुळे आपल्या चेहऱ्याची स्किनसुद्धा चांगली होते आणि चेहऱ्याला काही इफेक्ट म्हणजे चेहरा आपला आणखीन सुंदर होतो. आता इथे आपण किंचितशी हळदसुद्धा वापरणार आहे. यामध्ये एक चिमूटभर अशी एवढी हळद आपण यामध्ये टाकले म्हणजे आपल्या चेहऱ्याची जे काळे डाग वगैरे असतात ते सुद्धा निघायला याच्यातून मदत होते. आता हे मस्त असं मिक्स करून घ्यायचे हळदसुद्धा यामध्ये. आणि इथं आपण एक चमचा भरेल एवढा असा लिंबाचा रस टाकणार आहे. एक लिंबाचा रस यामध्ये ॲड करायचा आणि ते परत एकदा आपल्याला चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. आता हे चांगलं मिक्स झाल्यावर आपण मी तुम्हाला हातावरती हे दाखवते. हातावरती चांगलं कापसाच्या मदतीने लावून घ्यायचं. एक 15 मिनटासाठी ते सुकून द्यायचं आणि सुकलं की मग एक सुका कपडा घ्यायचा आणि त्याने ते रफ करून काढायचं आणि रफ केल्यावर तुम्हाला रिझल्ट समोर दिसेल. तर ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, रेमेडी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा आणि रिझल्ट तुम्हाला दिसतच असेल. अगदी चेहरा जो आपण हाताची स्किन आहे तीसुद्धा उजळलेली आहे आणि केससुद्धा निघालेली आहेत. Thank you.